कुठून आले
कोलते टाकळी.
सांगा, नाव सांगा बायलाच.
संभा.
घ्या.
असंच संभा कोल, काकाजी कोलते.
तुमचं काय नाव आणि बायलाच काय नाव?
संभा.
संभा. कित कुठल्या गटात आहे?
हे तिसऱ्या.
तिसऱ्याच गटात आहे.
हम्म.
कोणासोबत पायरा हो?
अ, हरण्या म्हणून आहे दुधनवाडीचा.
दुधनवाडीचा हरण्या.
हां, तिसऱ्याच.
किती होता तासावर गाडी? बरं बरं, चालतं, शुभेच्छा. हा संभा आहे का?
Thank you, धन्यवाद. हा संभा आहे.
बरं बरं, चला. कुठला बैल आहे? काय नाव? सोन्या. बरं बरं, चला चला. आलो आलो आलो. कुठून आले? शिर्डी. धरा,
आले आले.
नाव सांगा.
अली ड्रायव्हर कोल्हारकर.
कुठला बैल आहे? बाजी.
कोल्हार.
कोलार.
भगवती शिर्डी.
शिर्डीचा कोलार. कुठल्या गटात आहे आज?
आज एक्केचाळीस मध्ये.
एक्केचाळीसमध्ये. दूर आहे मग, भरपूर दूर आहे म्हटलं.
हा हा, भरपूर दूर आहे.
एक्केचाळीस गट म्हटल्यावर. कोणा ते पायरा?
पहिरा आहे थोडा नावाजलेला बैल आहे.
कोण माईक कोण आहे?
आहे सुलतान म्हणून बैल आहे संभाजीनगरचा.
बरं, कुठला? संभाजीनगरचाच.
हा,
बरं, किती होता सर गाडी?
गाडी पाचव्या तासावर आहे.
कुठं कुठं राहिला आतापर्यंत?
राहिला फुरसुंगीमध्ये राहिला होता.
बरं,
अं, दोन तीन मैदानात राहिला होता बैल.
चांगलं चांगल्या मैदानात राहिलेलं आहे.
हा,
चला, काय वाटतं पावसाचं वातावरण आहे?
पावसाचं वातावरण आता वरल्या मैदानात एक तासभर झालतं येऊन.
कधी आले होते मैदानात तुम्ही? बरं बरं, चला, शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
नमस्कार. कुठून आले?
माजलगाव.
बर, हा बैल आहे.
हा.
काय नाव आहे?
संजय आदत
माझं गाव कुठलं?
वागलगाव वागल
वाघलगाव. कुठलं? वैजप लासूर जवळचं.
लासूर
बरं, कुठल्या गटात आहे?
सोळा.
सोळामध्ये. चला चला, शुभेच्छा असेल तुम्हाला.
धन्यवाद.
कुठला आहे?
बुलढाणा.
बुलढाणा.
हा,
काय नाव तुमचं
ओंकार खेडकर.
आणि बैलाचं?
छावा म्हणून.
कुठल्या गटात आहे हो?
हे बाराव्या गटात आहे.
छावा.
हा,
छावा कुठं कुठं राहिलेलं आहे?
नाही, पहिलंच मैदान आहे आता याचं.
पहिलंच मैदान आहे, सेकंदला पळायचं.
हा, पहिला सेकंदला पळायचा. हा, हो हो, पंच मैदानात.
आज ओपनच्या मैदानात आणला. कोणामध्ये पायरा असेल?
तोही त्याला संभाजीनगरचाच बैल आहे, हिरा म्हणून.
बरं बरं, छावाचा पायरा मित्रांनो हिरामध्ये. चला, कितव्या गटात?
बाराव्या गटात, चार नंबर तास.
बाराव्या गटात. कितव्या तासावर? चालतं चालतं, शुभेच्छा असेल. हो, कुठून आले?
हरसू सावंगी.
काय ना नाव सांगा.
रामदास वाघ, संत भगवान बाबा ग्रुप, छत्रपती संभाजीनगर.
रामदास वाघ. कुठला बैल आहे आज?
आज अ, पक्ष आणि सोन्या आहे.
पक्षा. सोन्या कोणाचा?
सोन्या हा जुन्या काळात नाही, हा सोन्या आहे.
हा पक्षा का?
हा जुन्या काळामध्ये जो खूप गा गाजलेला बैल आहे हा, पण अ, <clears throat> आता रिटायरमध्ये आहे.
हा कोण आहे? बैल गावरान आहे का? हां. बरं.
पण एक नाद म्हणून सगळ्यांनी त्याला घाटात त्यांनी गाजवल्याच नंतर परत वापस आला, तर वापस आणला भाऊनी.
बरं. हां.
त्यांच्याकडे करा कॅमेरा लागला.
बरं बरं.
हा, हे मालक आहे स्वतः बैलाचे, हरसू सावंगी, हरसू सावंगीचे.
अच्छा, बैल कुठला आहे? हरसुल सावंगीचा आहे. इथंच असतो सावंगीला?
हा सावंगीलाच असतो.
बरं बरं.
हा
आज अं, वय झालेलं आहे तरी आज पळवताय तुम्ही?
हो, पळवता. एक नाद सगळ्या पोरायचा, अ, एक इच्छा सगळ्यांसाठी आणि एक नादासाठी परत परत बैल वापस आला.
हां. बरं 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 बरं.
हा, याच्यासाठी आला.
चला, शेवट अं, त्याचं वय झालेलं आहे आणि जाता जाता त्याला तो तुम्हाला काहीतरी देऊन जातो का बघूया.
हो, काहीतरी देईल, नाही दिलं तर त्याच्याकडनं अपेक्षा नाही.
हां, तरी समाधान.
त्यानं जे नाव केलेलं आहे या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, त्याच्या नावापेक्षा काही एवढं मोठं नाही गोष्ट.
हां हां. चालतं चालतं.
हा, गाडी बाराव्या गटात आहे.
किती वेळ गटात आहे गाडी? बरं बरं, चला शुभेच्छा असेल.
हा, चालेल, धन्यवाद धन्यवाद.
ए, कुठले बैल आहे रे मित्रा? मलकापूर. कुठं आलं मलकापूर? बुलढाणा. काय नाव आहे या बैलाचा? बाजी. आणि हा कुठल्या गटात आहे हो? कुठल्या गटात आहे? एकवीसमध्ये. बरं बरं, चला शुभेच्छा असेल. निवांत बसले. धरा, नाव सांगा तुमचं.
नितीन महाराज पडोळ.
नितीन महाराज. महाराज तुम्ही?
हो.
बरं का, महाराज म्हणता बाकी.
नाथपंथाची सेवा करतो.
बरं बरं बरं. कुठला बैल आणला आज?
लाड सावंगी सोन्या आणला.
सोन्या. हा सोन्या आहे का?
पन्नास पन्नास. हा.
बरं. कितव्या गटात आहे?
सोन्या पन्नास पन्नास. हां, एकोणतीसव्या गटात आहे.
कितव्या गटात आहे? आणि अं, कोण आहे पायरा?
हा रणवीर आहे.
रणवीर कोणाचा?
माधवभाऊ मयर काशेवाडीकर.
कासेवाडी.
हा.
कासेवाडी को कुठली, कोणता जिल्हा?
ये जालना जिल्हा.
जालना जिल्हा. बरं बरं, चला शुभेच्छा असेल तुम्हाला. धरा. कुठला रणवीर म्हटले?
काशेवाडी.
काशेवाडी. तुमचं काय नाव?
माधव भावलाल मेहर.
कितवं मैदान आहे हो रणवीरचा?
दुसरा.
दुसराच मैदान आहे ओपनमध्ये.
हो.
बरं, याच्या अगोदर कुठं पळाला मग?
वैजापूर.
नाही नाही नाही, अं, म्हणजे कुठल्या खेळात पळाला? पटावर पळाला का?
नाही नाही, शंकरपटात.
शंकरपटावर सेकंदला. चालतं चालतं, शुभेच्छा. आज मोठ्या प्रमाणात अं, सेकंदाचे बैल अं, ओपनच्या मैदानात आहे, है ना?
हो.
चला शुभेच्छा असेल. कुठला बैल?
हा किनगावाडी.
किनगाववाडी. कुठं आली किनगाववाडी?
हा, तालुका अंबड, जिल्हा जालना.
अंबड, जालना जिल्हा.
हो, जयसिंग राजपूत.
तुमचं काय नाव? बरं बरं. कुठल्या गटात आहे हो?
हे तेहतीस लाख. हो.
तेहतीस नंबरमध्ये. कुठला तास?
तास पाच.
आणि पायरा?
पैरा आदत राणा आहे. हा भोगलवाडीकरांचा, इकडचाच.
आता तर राणा आहे. इकडचाच आहे का? बरं बरं. काय कितवा म- मैदान कितवा यायचा की याच्या अगोदर पळालेला आहे?
याचे बरेच मै बरेच मैदान झाले आतापर्यंत, दहा पंधरा. गुलाल बी चांगले झाले.
तीन फेऱ्यामध्ये.
हा, सलबतपूरला, ताहेरपूरला, त्याच्यानंतर सुसरे मैदानाला, बऱ्याच ठिकाणी गुलालात.
बरं बरं बरं. काय वाटतं आज?
आता पाहू गाडी पळवल्यावर काय होतं काय.
बरं बरं, चालतं, शुभेच्छा असेल.
धन्यवाद.
नाना नमस्कार.
अं, मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हा उपाध्यक्ष जिल्हा उपाध्यक्षच आहे ना आता <laughs> साईनाथ नाना हिवाळे, एक अ, जुने गाडा मालक आहे तुम्ही.
हो हो हो. हो.
आपल्या भागात तीन फेऱ्याचं मैदान संपन्न होत आहे, याचा अभिमान आपल्याला वाटायला पाहिजे महत्त्वाचं, कारण अ, सेकंदावर आपण खेळत होतो आतापर्यंत आणि आता दिवसेंदिवस कुठेतरी क्रेज वाढत चालली, तर तीन फेऱ्याचे मैदान चांगले होताना दिसत आहे.
हो. बरोबर. हो. हो.
काय सांगाल? जाऊ.
एकदम खूप चांगली गोष्ट आहे.
हां
आपल्या भागामध्ये तीन फेऱ्याचं मैदानच नव्हतं आणि आता हे सुरू झालं आणि बैलावाल्याला इतक्या लांब जाणं लागत होतं, त्याच्यामुळं आपलं इथं मैदान झाल्यामुळं सर्वांचा खर्च पण वाचला आणि सर्वांचं मन पण याच्यात रमलं गेलेलं आहे.
हां बर हम्म, हम्म. बर. नियोजन कसं आहे ना आजचं मैदानाचं, कसं वाटतं? फाटी वगैरे बघितली?
पाटी वगैरे चांगली आहे, पण आता थोडंफार पावसानं जर साथ दिली तर मैदान एकदम चांगलं होईल.
चांगली. हम्म. तुमचे कुठले कुठले बैल आहे आज?
माझावाला पिस्टन आणि गरुड आहे.
आ, कुठल्या गटात पळताना दिसत?
मी तेराव्या गटामध्ये.
दोघं घरचंच साज पळणार?
नाही, बाहेरचा बैल दुसऱ्याचा आहे, संजू आवारे म्हणून.
फोडून. बर. पिस्टन कोणामध्ये?
पिस्टन गरुडामध्ये.
गरुडामध्ये.
हो.
बर, चला, अ, शुभेच्छा असतील ना तुम्हाला आणि तुम्ही लवकर एक उपाध्यक्ष ना त्यांना चांगलं मैदान आयोजित करा लवकरच, याच अपेक्षा असतील.
ठीक, thank you. ठीक आहे, करू करू करू. <laughs>
चालतं, धन्यवाद. नमस्कार.
नमस्ते.
घ्या. कुठून आले?
पुणे.
पुण्याहून आले?
हो, हडप हडपसर महादेववाडी.
बर. कुठलं बैल आणलं?
सहज आणलाय.
बरं बरं. कधी निघाले होते?
आम्ही काल निघालो होतो. ते मित्र आपले मस्के त्यांच्यात होतो, सूर्यवाले.
बर, अजय भायाकडं.
हां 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 त्यांच्याकडे होतो.
अच्छा, अजय भायाचा हिरा आणि तुमचा सर्जा, ही गाडी माझ्या मते त्या दिवशी चिक्याच्या अं, चिक्याच्या बाजूला होती, चिटकून होती.
हां, सहजा बोलतो आज. हो हो, पळत होती. हां, राईट राईट राईट. आता एकदम, हां एकदम असं, हां हां उन्नीस बीस आहे.
आणि आज जर बघितलं तर बैलगाडा क्षेत्रात चिक्या आणि घोटचा सर्जा टॉपचे बैल आहे आणि स्पीडच्या बाबतीत जर म्हटलं त्यांना तर त्यांना कोणीच हरवू शकत नाही, तोड नाही अशी त्यांना गती.
हां, टॉपची बैल आहेत. तोड नाही, तोड नाही. हां, आणि त्याला आपण म्हणजे
आणि त्या ठिकाणी हिराने आणि तुमच्या काय ना म्हटले सर्जा, सर्जाने कुठेतरी अं, त्या ठिकाणी धमक दाखवली.
असं आहे. हां हां, एक धमक म्हणजे एकदम नाकाव.
बर, आज तोच
त्यांनी लगेच निकाल दिला नव्हता, त्यांनी पाहून दोन तीन वेळा पाहून मागं पुढं पाहून निकाल दिला.
हम्म आज तोच साज पाळणार आहे मग.
आज तोच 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 आज.
बर, एक गाडी चांगली त्या ठिकाणी पळाली, त्याच्यामुळे कुठलं मैदान होतं ते?
ते ह्याच्यामध्ये होतं आपलं किकली, किकलीमध्ये किकलीमध्ये हां, किकलीमध्ये गट नंबर सत्तावीस होता.
किकलीमध्ये. ओके ओके, चांगली गोष्ट आहे.
हो, गट हां.
सत्तावीस नंबरमध्ये चांगली गाडी पळाली होती.
हो हो,
काय झालं होतं, त्रास झाला येताना?
नाही बिलकुल नाही. थोडासा मध्ये रोड होता खराब, पण आता काय
नाही, रस्त्यानी म, पुण्याहून येताना हायवे चांगला आहे का?
काय नाही, बिलकुल नाही. हायवे चांगला आहे, थोडासा मध्ये फक्त थोडासा होता एक तीस चाळीस किलोमीटर थोडंसं.
हां, बरं बरं, चालतं. शुभेच्छा असेल. हिराविषयी काय सांगाल?
काय चा छान बैल आहे म्हणतो इकडं आलो मी.
हिरा तुमच्याकडेच आहे आता?
नाही आता मग ह्यांच्याकडेच आहे, इथंच आहे.
ओके ओके, बरं बरं, चालतं.
मी आलो पुण्याहून, फक्त बैल इथंच आहे.
शुभेच्छा असेल दादा.
धन्यवाद भाऊ.